तर हे बघा गोळा करायला चालू आहे. तिकडे कल्याणी गोळा करते आणि इथं मी गोळा करते, म्हणजे जवळच हे ढिगार इथं हो का, हे मी गोळा करते. आणि कृष्णा तर ते तिकडे हो का ते पाठीमागं तिथं गोळा करतो, कारण तिघं पण आम्ही पहाटे गोळा करतो. आता म्हणजे अंधार पडत आलाय तरी पण चालू आहे गोळा करायला. आणि काही नेऊन पण टाकली, म्हणजे बरेचशी नेऊन टाकली. आणि आता इकडं एवढं हे चालू आहे गोळा करायला म्हणजे. तर ही बघा पहाटे अशी. तर बघा कृष्णा बाळाची लय धडपड आहे, कारण गोळा बघा गोळा करा, कारण लय धडपड आहे त्याला. म्हणलं तर बास गोळा करायच्या, कारण कामापुरत्या तरी ऐका ना चालूच आहे. मम्मी राहू दे की मम्मी परत उन्हाळ्याचं नाही होत वेळ हे होत, आता करून तुला का मग लागतात पावसाळ्यात कामाला त्यात. तर तितकं स्पीडने तर हातमोजे घातल्यात मस्त पटपट पटपट गोळा करते, कारण त्याने लय गोळा केली आणि नेऊन पण टाकली बरीचशी. तर आता थोडीच गोळा करायची, लय पण नाही आता. तर हे तर तिघं पण आम्ही करतो. हे बघा कसा करतोय पटपट काम. हा लय लय कामाचे वाटतं, झटकून मान म्हणजे असं अगं तसं धुराळा कसा निघतो, झटकून ठुलं का म्हणजे वजन कमी होते, कारण डोक्यावर नेऊन टाकायची. इथं फास घालता ना राणा त्याच्यामुळं, आणि बैल पण नाही तर त्याच्यामुळं मग काय केलंय, जेवढं गोळा होईल ना तेवढंच नेऊन नेऊन टाकायचं केलंय. तर आज एवढं गोळा करतो आणि उद्याच्याला नेऊन टाकतो काही, कारण थोडं वाहिलंय आज पण बाकीचं राहिलंय अजून. तर त्या अर्ध्या बंडापर्यंतच गोळा करायचे. तर कल्याणी कशी चोरून बोरं खायला गेली बघितली का, इकडं तिकडं माणूस बघूस तर बोरं खायला जाती आणि खोकला येतो रातभर झोपत नाही. तर कशी चोरी का तर कशी हळूच पळत इकडं तिकडं माणसं बघतात ना, तिला वाटतं इकडं पुढं आहे तो पण लगेच पळाली तिकडं बोरं खायला, कारण लय बोरं आवडतात. पण कसं असतं माहिती का, खोकला पण जास्त येतो, वातावरण आभाळाचं आहे ना त्याच्यामुळं. तर हे बघा कृष्ण बाळाचं आपलं काम बंदच नाही, तुम्ही काही बी करा माझं काम चालूच आहे, कारण लय जिद्द आहे कामाची. आणि ती चोटी तर कशी बोरं खाती तिकडं जाऊन जाऊन. बास ना ग अय बस आला की कसली झपका मारायची, इकडं बोलूस तर तिकडं झपका मारायला चालू लगेच. असलं याची तर लेकरत बघा. आणि परत खोकला आला की मम्मी रातभर झोप येत नाही, खोकला येतोय आणि त्याला काय करावं आम्ही तरी. हे बघा चालू आहे. तर आता करते मी पहाटे गोळा, कारण अंधार पडायला लागलाय. तर एवढ्या झाल्या का गोळा करायच्या, मग काही नाही जास्त. आता उद्याच्याला तर काय होणार नाही, आता पार हे गेलं सोमवारीच नेऊन टाकू, कारण आता दोन दिवस तर काय बनणारच नाही. आहे का त्याला बोरीला बोरं गोड आहे जणू बोर. या मित्रांनो बोरं खायला, कारण सीझनच बोरीचे, लयच बोरं खाल्लेत यंदा आम्ही. आणि बोरं खातात आणि परत रातभर झोपत नाहीत, खुकू खुकू बेजार येतं होय. तर हे बघा मग करते आता मी पण जाते परत तोंडाला पाणी सुटलंय लय. कसली बोर पिकली, कारण गोळा करता करता बोरं खायला तर चिडचिड करायला लागला, अंधार पडायला लागला. मग मी तुला काय कळत नाही का, चालली बोरं खायला, खोकला येतो तरी कळत नाही का. अशी ताजे ताजे बोरं खायची मज्जा आहे. तर मित्रांनो या बोरं खायला. हे अगं खिडक्यात बरं का पण हात बघून खा. हं? तर हे बघा अशी बोरं झालं लय.
हम्म. लय गोड आहे. तर चला, सगळेच गोळा करते तर म्हणते मम्मी खाती ना, आम्ही करतो गोळा. ते बघा, दोघांची पण स्पीड चालली. आता माझी स्पीड कमी झाली. तर एकदम धुकं पडल्यासारखं झालं, आभाळ पण आले आणि म्हणजे धुई पडल्यासारखं झालं. उशीर झाला ना आम्हाला जायला, त्याच्यामुळे आता. तर बाय, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.